नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे nirjala ekadashi आणि तुम्हाला सर्वांना निर्जला एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज निर्जला एकादशीच्या दिवशी घरामध्ये कोणते पदार्थ खायचे नाही आहेत, घरामध्ये कोणकोणत्या वस्तू कोणालाच द्यायच्या नाही आहे याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. भरपूर शॉर्ट आणि त्याचबरोबर लाँग व्हिडिओसुद्धा निर्जला एकादशीचे तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. सर्व व्हिडिओ बघून ते उपाय करण्याचा प्रयत्न करा. सकाळी उपाय जमले नाही तर तेच उपाय जर तुम्हाला संध्याकाळी करायचे असेल तर संध्याकाळीसुद्धा तुम्ही करू शकता. आज तुम्हाला तुळशी मातेची सेवा करायची आहे. तुळशीला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे, तोही जाऊन चेक करा. बघा, आज आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही दोष, दारिद्र्य, संकटे, दुःख, अडचणी आहेत ना, तर ते दूर करण्यासाठी घरामध्ये जी काही सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात तर ते दूर करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरावरती भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी आता भगवान विष्णूंचंच एक स्वरूप आहे जे म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचं. तर आपल्याला आपल्या घरावरती विठ्ठल रुक्मिणीची, राम सीतेची, त्याचबरोबर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. कापूर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. कापूर आपण आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या ज्या काही वाईट शक्ती असतात तर त्या नष्ट होतात आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. आपल्याला ह्या उपायांबरोबरच आपल्याला कष्ट करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही कष्टच करणार नाही आणि फक्त उपायच करणार, त्याचे फायदे आपल्याला होत नाही. त्यामुळे आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. आता तुम्हाला कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे, तर ती वस्तू कोणती आहे त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम आणि महत्त्वाचं म्हणजे आज निर्जला एकादशीच्या दिवशी घरामध्ये तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करा. पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचे वस्त्र, पिवळ्या कलरचे फुलं तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. दिवसभरी आज सकाळी तुम्हाला जमलेले नसेल तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा ह्या मिठाई वगैरे जे आहे तर ते अर्पण करू शकता. उपवास असेल तर खिचडीचा नैवेद्य दाखवू शकता. फक्त कोणताही नैवेद्य दाखवा, त्यावरती एक तुळशीपत्र आवर्जून तुम्हाला ठेवायचं आहे. घरामध्ये आज विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण हे झालंच पाहिजे. एक तुळशीचं पान घ्यायचं आणि ते भगवान विष्णूंची एक हजार नावं घेऊन म्हणजेच विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करून ते पान तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा म्हणजेच हा उपाय पण करण्याचा प्रयत्न करा.
त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा. भीमसेनी कापूर घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत काही वस्तू लागणार आहे. त्यामध्ये सर्वात प्रथ प्रथम म्हणजे तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी आणि थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी, काळी मोहरी आपल्याकडेच असतेच. पिवळी मोहरी अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. काळी मोहरी आपण आपल्या घरामध्ये जे काही भाजी बनवतो तर त्यामध्ये आपण टाकत असतो. तर ही पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या ह्या देठासकट घ्यायच्या आणि थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे. हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ गेल्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरनं सात वेळेस ओवाळायच्या आणि माझ्या घराला जी कोणाची नजर लागलेली आहे तर ती सर्व संपलेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. आणि त्यानंतर तिथे दरवाजामध्येच तुम्हाला कापूर एखाद्या वाटीमध्ये प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे सर्व जे मिरची वगैरे आहे तर ते टाकायची, जेणेकरून आपल्या घराला जे काही दोष, नजर, कटकटी, भांडणांचे जे काही त्रास आपल्या घराला होत आहे तर तो सर्व त्रास दूर होईल आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्यावरती आणि आपल्या घरावरती होईल. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. खूप छान आणि खूप प्रभावी उपाय आहे आणि नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि त्यानंतर हे सर्व जळालं की जे काही साहित्य जळेल ते जळून द्यायचं. उरलेलं साहित्य तुम्हाला एखाद्या झाडाखाली वगैरे टाकून द्यायचं आहे. घरामध्ये परत ती वाटी घेऊन यायची नाही, बाहेरच उभं राहून हा उपाय करायचा आणि बाहेरूनच ते साहित्य कुठे निर्मल्या वगैरे असेल किंवा बाहेर एखादी कचराकुंडी वगैरे असेल तर तिथे तुम्ही नेऊन टाकू शकता. येता घरी आल्यानंतर सर्वात प्रथम हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. तर एक पाच ते आठच्या दरम्यान किंवा पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.